मित्रांनो, गुड मॉर्निंग. नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपली चालू आहे तयारी नवरात्राची. मित्रांनो, हे काका आहे, ते चांदवा बनवायचं काम चालू आहे. टोकरच्या लाकडाचा बनवतात. असा चांदवा बनून झालाय. मग त्याची अशी दोरी बनवतात. अशी दोरी बनवली. त्या माळा तयार होत आहेत. मित्रांनो, आता देव धुवायचं काम चालू आहे. देव धुणार आहेत.
ते आता बरं का?
तिकडे लेकर मस्त बांधून घ्या.
पापड्या बनवल्या.
देव मांडून झाले.
काका, काय चटका भर बाहेर गेला होता हे तुम्ही काका लगेच.
तुम्ही पाहिला नाही ना का?
मग नाही, थोडासा जुनी पद्धत आहे.
तिकडे गर्दीच होती.
असे एक साईडला.
मकाई टाका, भरपूर टाका. मकाई भरपूर टाका.
मकाई भरपूर टाका.
पाया पडून घे दादा, वाटत.
इकडे पाया.
जाऊ बाया.
हा, असे काय उलटा राहील तुम्ही.
गाव गोड आहे.
आवाज बुडं पण तोच वर राहणार. कडे तीन टाकलं सगळं.
ते तिकडे
तांदूळ ठेवला.
कर समोर. असं बस.
असं
म्हणजे पुन्हा आला ना काम नाही. जरा दाबी दिला, खाली दाबी दिला, बरोबर झालं ना?
दिवा आडच ठेवू ना.
हा, दिवा.
वाटा घ्या रे.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयासी, सर्वांनी सुंदर विचंदुरासी, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान, स्मरणे मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित बारा तुझ गौरी कुमरा.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडिता मुकुट शोभतो भला, रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ब्रह्मकी विकराळा ब्रह्मांडी माळा, वेशे कंठ काळा त्रैलोक्य जाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ वाहे दुर्दुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयने विशाळा, अर्धांगी पार्वती शूरांच्या माळा, विभूतीचे उधळण शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैते सागर उठले, तेथू अश्रुसाना प्रसन्न केले, नीलकंठ नामा प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. विक्रम सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुंजन सुखारी, शिवकोटी येईल वाचे उच्चारी, रघुकुळ टिळक रामदास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझे कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथार्थे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाची वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी. महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वर देता संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी पाहता तुझैसे नाही, चारी समय परंतु न बोले काही. साई विवाद करता पडलो परवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावशी लवलाई. जय देवी जय देवी. महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वर देता संजीवनी, जय देवी जय देव. प्रसन्न वदना प्रसन्न होशी निजराशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण प्रिय आशा, नरहरी तल्लीन झाला पदपंकजेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वर देता संजीवनी, जय देवी जय देवी. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे नाम. प्रेम आनंदे आनंद पूजिन भावे ओवाळे मने नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधव गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला सप्तशृंगी माते की जय. बोला तुळजा माते की जय. कोल्हापूरची महालक्ष्मी माते की जय. रेणुका माते की जय. बोरेश्वर माते की जय.
साखर संपली.
साखर नाही इथं. आता हा दिवा 9 दिवस पेटणार आहे. मित्रांनो, आता घट बसून झाले. आता नवरात्राचे 9 दिवस उपास करायचे आहेत आपल्याला. कडक उपास राहणार आहेत. रोज संध्याकाळी जागरण होणार आहे. जागरण गोंधळाचा कार्यक्रम चालणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा. प्रिशा बसली, पावसाची गंमत बघा.
या बाबांनी कडू कांदा आणून दिलेत. हे असे असतात कडू कांद. मग घेतला ना, बाबांनी कडू कांदा आणून दिलेत. हे असे कडू कांद उपासासाठी चालतात. संध्याकाळची आरती होणार आहे. चला मग आता आरती करू.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाशी, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षा, सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, मारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय. तुझ विन भुवनी पाहता पाहता तुझैसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साई विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजगाशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन.
आनंद पूजिन भावे ओवाळीन म्हणेन. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे. श्रीधर माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोल अंबे माता की जय.
बगर आणि दूध या मित्रांनो फराळ करायला. डाक भक्ती आलेत. आता जागरण गोंधळचा कार्यक्रम चालू आहे.
हो, आता गोंधळचा कार्यक्रम झालाय. आता भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.